श्री स्वामी समर्थ. तुमच्या जीवनात अनेक अडचणी असतील, पण घाबरू नका. स्वामी समर्थांवर श्रद्धा ठेवा आणि संयम बाळगा. त्यांच्या चरणी प्रार्थना करा आणि शांत मनाने योग्य मार्ग शोधा. स्वामी समर्थांची कृपा मिळवण्यासाठी एक. स्वामींचं नामस्मरण करा. दररोज श्री स्वामी समर्थ हा जप करा. दोन. गुरुवारचा उपास करा. श्री स्वामींच्या मंदिरात जाऊन प्रार्थना करा किंवा घरीही पूजा करू शकता. तीन. दत्तात्रेय उपासना करा. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा या मंत्राचा जप लाभदायक ठरतो. चार. धैर्य ठेवा. कोणत्याही परिस्थितीत आत्मविश्वास सोडू नका. स्वामी समर्थ तुमचं कल्याण करतील. पाच. चांगली कर्मे करा. स्वामींना श्रद्धा दाखवण्यासाठी चांगली कर्मे करा. गरजूंना मदत करा. स्वामी समर्थांचा आशीर्वाद सदैव तुमच्यावर राहो. तुमचं मन शांत ठेवून पुढे जाण्यासाठी प्रयत्न करत राहा. जय स्वामी समर्थ.